गेला बघतो. पेंद्या, ए पेंद्या.
हाय, आलो आलो.
काय?
अरे अगं, मी हकतोय.
अरे तू ये लवकर ये.
अरे हकतोय.
ए, वसाडा, काय करतोय तर कर, पण लवकर ये.
आलो आलो.
हा, ये.
रामाच्या पाराला हाक आली कानाला, रामाच्या पाराला हाक आली कानाला. चरवीत होतो गाई सुद्यावरच्या रानाला, चरवीत होतो गाई सुद्यावरच्या रानाला. हरवली कपिला माझी, हरवली कपिला माझी वृंदावनाला. रामाच्या पाराला हाक आली कानाला, रामाच्या पाराला हाक आली कानाला. काय माझी ऐ गुणाची, काय काय हो सांगू मी, देखणी ती माय माझी, आता कुणा हो मागू मी. आई वाणी नात माझ, आता कुणाची सांगू मी, गळ्याचा हा दोर तिच्या, आता कुणा हो बांधू मी.
आता कुणाव मांडू मी, आता कुणाव मांडू मी.
मार्ग आता एकच जाऊ, मार्ग आता एकच जाऊ हरिचरणाला. रामाच्या पाराला.
काय रे? मी काय म्हणतो, आलाय तर धुवून आलायस का असाच आलायस?
हा? हो.
मी कुठं बसलो होतो आणि काय घेऊन येऊ?
तुला.
ए!
अरे तुला कसा तू?
हा?
तू येताना काय बोललास?
अरे मी बोललो बघतोय बघतोय.
मला का असा ऐकायला आला रे?
त्याच काय झालं? अरे असा बसलो होतो पान सुपारी खायला.
हा. हा.
अरे पानाला विडा लावला, त्याच्यावर चुना लावला, परत त्याच्यावर सुपारी टाकली
हा.
होय.
आणि असा विडा टाकला आणि तेवढ्यात तू बोंबलला आणि जीभ आणि तोंड जड झालं काय,
हा.
हा.
तेव्हा मी बोललो बघतोय बघतोय, तर तुला वाटलं असं हसतोय हसतोय.
अरे मला सांग, तुला बघत काय होतास?
हा? अरे त्या बाजूवाल्याच्या सुपाऱ्या.
अरे ये!
तुला काय दुसरा भेटलाच नाही बघायला?
आहे ना.
जाऊ दे, ते सोड.
हा. हा?
ते सोड.
हा? अरे बाबा.
अरे सोड सोड काय, अरे सोडला ना त्या आतमध्ये लंगोट पण नाही घातलाय.
तरीच मी म्हणता मगापासून घंटीचा आवाज कुठून येतो?
ए!
अरे माझी तांबू काय सुटली की काय?
अरे सुद्या, काय सांगू तुला, अरे काल गंमत झाली.
हा?
काय?
अरे गाई सोडल्या रानाला आणि मला लागली भूक.
हा?
हा?
आता काय करू?
काय?
अरे चाललो जो काजूवर बोंडा खायला.
हा? हा?
बोंडा खातोय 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 आणि बघतो तो काय, आणि बघतो तो काय, अरे खाली वाघोबा.
काय? अरे काय? हा?
अरे खाली वाघोबा ना.
हा?
आणि आता काय करू? आणि वाघाला बघितल्या बघितल्या माझ्या जो सगळ्या कपालात.
हा?
आता काय करू? वाघ माझ्याकडे बघ, मी वाघाकडे बघ, वाघ माझ्याकडे.
हा? वाघ तुझ्याकडे बघ.
मग अरे आता बघता बघता जो मला लागली जोराची.
मग? हा मग?
आता काय करू? खाली उतरू पण शकत नाही.
नाही.
वाघ खाली, मग जो वरून सोडली काय धार, अरे धारेला धरत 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 वाघ वरती यायला लागला.
होय. हा? हा मग?
आता बोललो मी संपलो. आणि तेवढ्यातच बंद केली आणि वाघ म्हणतोस का असा आपटला ना खाली, तशीच उडी टाकली.
हा? हा?
मी धावत धावत आलो बघ.
ए, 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 तुझी कॉमेडी आम्हाला पटलेली नाही. इथं गाडू का तिथं गाडू, इथं गाडू का तिथं गाडू.
ए, गप्पा रे.
अरे 2 वर्ष आम्ही करून इथं थकलेला म्हणून तुला बोलेला.
हा. काय म्हणतोस?
तो पण तसाच.
मग
जाऊ दे, त्यात तुझी तरी काय चुकीले?
हा, मग
लेखकाने स्क्रिप्टच नाही दिला तर तू तरी काय करणार?
बरोबर.
अरे तूच ना.
ए
अरे म्हणजे मेला तुलाच इज्जत नाही ती काय?
हे जाऊ द्या, त्या सोडा. मला सांग, तू कुठं होतास रे?
अरे कुठं म्हणजे चढत होतो.
कुठं?
कुठं?
तुझं म्हणजे काय? अरे मेलं, त्या बाजूवाल्याच्या बागेत गेला.
हा.
बागेत गेला, बाजूवालीने सांगितलं चढ वर, मी आहे खाली.
कशावर?
नारलीवर.
असं म्हणणार.
अरे ती बोलली तू चढ, मी आहे खाली. मग नारलीवर चढला.
हा.
अरे हलू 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 चढून मधी गेला. अरे मधी गेला तसा तू आवाज दिलास.
मग?
अरे आवाज दिलास काय? मग जरा अजून वरती गेला. अरे नारळ हाताला लागणार तेवढ्यात खाली पडला ना मी. आणि मग काय, आला तुझ्या सोबत.
म्हणूनच काय हा मोडलाय?
अरे नाही तर काय.
ते जाऊ दे, सोड. मी काय सांगतोय, आपल्याला कानाने कामगिरी सांगितली आहे.
कसली?
अरे गवळणी मथुरच्या बाजारी चालल्यात दही दूध घेऊन, त्यांना अडवायचे.
हा.
जाऊ दे.
जाऊ दे, बरोबर आहे.
अरे बाबा, तुम्ही माझ्या सोडून गेले ना?
हा.
मग मला एकट्याला सोडणार?
नाही.
हा, मग आपण सगळ्यांनी काम करायचंय. उद्या पहाटे आपल्याला गवळणी अडवायचंय.
होय ना?
आपल्याला काहीतरी भेटेल ना?
अरे भेटणार, दही दूध सगळं भेटणार.
नक्की?
अरे हो.
हा, मग ठीक आहे.
अरे मग मी करेन, मी जुना आहे.
जुना आहेस?
पण मी मम्मी कशाला मग जा.
चल आता.
अरे पण आहे कुठे गवळणी?
चल दाखवतो, चल.
होय ना? मला टाइम लागला.
हा, चल.